मी अरुण घोडके, Shivchintan. शिवछत्रपतींनी महाराष्ट्र धर्माची स्थापना करून एकेकाळी दैत्याने गांजलेल्या यावणीचे आनंदवनभुवन केले. आणि म्हणून स्वप्नी जे देखिले रात्री ते ते तैसेच होतीशी. या भूमीमध्ये देवाचे लोक खवळून उठले आणि पूर्वी मारलेले जे राक्षस आता बळावले होते त्यांचा त्यांनी संहार केला. देवालय बांधले, दीपमाळा बांधल्या, स्नान संध्येला उदंड पाणी झाले, सर्व पापी बुडाले आणि हिंदुस्थान बळावले. या आनंदवन भुवनात अभक्तांचा क्षय झाला आणि तिथे वैभव आणि प्रताप याला सीमा राहिल्या नाहीत. आणि इथूनच धर्म आणि लक्ष्मी वृद्धिंगत झाले. बुडाला औरंगीय पापी, म्लेंच संहार झाला, मोडिले मांडिले क्षेत्रे आनंदवन भवनी. आणि म्हणूनच या गुलामांच्या देशामध्ये सिंहासनाधीश्वर छत्रपती निर्माण झाले आणि त्यामुळे गोरगरीब रयतेला न्याय मिळाला. आणि म्हणून तुळजाभवानीला प्रार्थना केली आणि जणू म्हणाले, एकीची मागणी आता द्यावे मजकारणे, तुझा तू वाढवी राजा शीघ्र आम्हासी देखिता. हे संत वचन याची पूर्ती या स्वराज्याच्या भूमीमध्ये केवळ शिवछत्रपतींच्या पराक्रमामुळेच झाली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.